नमस्कार, तुम्हा सर्वांच्या BBG News TUMSARमध्ये स्वागत आहे. तुम्ही हे चित्र पाहून काही क्षणाकरता विचलित झाले असाल, पण हे अपघात नसून भंडारा जिल्ह्यातील जांभोरा येथील 150 वर्षापासून चालणारी अनोखी प्रथा आहे. संपूर्ण विदर्भात दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बलिप्रतिपदेच्या दिवशी सर्वत्र विविध पद्धतीने गोधनाची पूजा केली जाते. मात्र भंडारा जिल्ह्यातील जांभोरा येथे गुराख्यांना पालथे झोपवून त्यांच्या अंगावरून गोधन चालविण्याची एक वेगळीच प्रथा आहे. अंगावरून एक दोन नव्हे तर 100च्या वर गायी या पालथ्या गुराख्यांच्या अंगावरून चालतात. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काही गुराखी पालथे झोपले असून त्यांच्या अंगावरून गायी जात आहे. ही एक प्रकारची 150 वर्षापासून चालणारी प्रथा आहे. ती नागरिकांच्या श्रद्धेचा भाग आहे. या प्रथेनुसार यावर्षीही बलिप्रतिपदा दिवस साजरा करण्यात आला. सुदैवाने यात कुणीही जखमी झाले नाही, तर ही प्रथा पाहण्यासाठी चांगलीच गर्दी करण्यात आली होती.